कन्यापूजनासाठी बनवला प्रसादाचा पायनॅपल शिरा. 1.5 वाटी पायनॅपल घेतलं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकली. आता हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचंय. हे असं बॅटर बनवून घ्यायचंय. एका टोपामध्ये टाकलं 1 चमचा तूप, त्याच्यामध्ये ते बॅटर ओतून द्यायचं. पहिल्यांदा गॅस फुल ठेवायचा आणि एकसारखं हलवायचं. थोडंसं पायनॅपलचं बॅटर शिजलं त्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं. एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेतलं, त्याच्यामध्ये 1 वाटी रवा टाकला आणि हलवत हलवत तांबूस खरपूस भाजेपर्यंत भाजून घ्यायचा. आता मध्ये मध्ये पायनॅपलचं बॅटर पण आपल्याला चेक करायचंय. आंबट वास जाईपर्यंत आधीमध्ये हलवून हलवून ते झाकून ठेवायचं. आता तांबूस खरपूस रवा आपला भाजलेला आहे. 1 वाटी रव्याला 2.5 वाटी पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचंय. एकसारखं हलवायचं, 2 मिनिटं वाफ काढायची. रवा चांगला वाफवलाय. आता ह्याच्यामध्ये तयार झालेलं पायनॅपलचं बॅटर टाकायचंय. आता ते एकसारखं हलवून मिक्स करून घ्यायचंय. राहिलेली अर्धी वाटी ह्याच्यात साखर टाकायची. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियमच ठेवायचंय. आता ड्रायफ्रूट टाकायचं, एकसारखं हलवायचं. वेलची पावडर टाकायची, एकसारखं हलवून 2 मिनिटं वाफ काढून घ्यायची. पायनॅपल शिरा तयार आहे. कन्यापूजनाची सगळी तयारी झाली. आता कन्यांचे पाय धुवून घेतले, पुसून घेतले रुमालाने. शास्त्र म्हणून डोक्याला थोडं थोडं खोबरेल तेल लावलं, हळदी कुंकू लावून पूजन केलं, गिफ्ट देऊन नमस्कार केला. पायनॅपल शिरा सर्वांना प्रसाद म्हणून दिला. अशा पद्धतीने माझ्या घरचं कन्यापूजन पूर्ण झालं. माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.